नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि ते अधिवेशन आज संपत आलेलं आहे आणि संपता संपता खातेवाटपसुद्धा झालं हो. आणि खातेवाटप झाले म्हटल्यानंतर आपले बाबा कामगार मंत्री कोण याची तुम्हाला उत्सुकता लागली असेल. मित्रांनो, व्हिडिओ जर नवीन पाहत असाल, चॅनल जर नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे येणारे जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला मिळतील. <clears throat> आणि व्हिडिओ हा शेअर्स करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आणि जो विषय आहे की बाबा रे आपल्याला खाकी गणवेशाची उत्सुकता लागलेली आहे आणि त्यामध्ये आता नवीन पूर्ण मंत्रिमंडळ बसले, त्याच्यामध्ये कामगार मंत्री कोण? तर कामगार मंत्री मित्रांनो <clears throat> जे आपले बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव या मतदारसंघातले ॲडव्होकेट आकाश फुंडकर साहेब हे कामगार मंत्री झालेले आहेत. मित्रांनो, या मंत्रिमंडळामध्ये सर्वत्र <clears throat> प्रत्येकाची अपेक्षा आणि प्रत्येकाच्या मनासारखं किंवा खातं किंवा आणि काय असेल, आपण सर्वांना शुभेच्छा देऊया. प्रत्येक आमदारांनी शपथविधी घेतली होती, त्यावेळेस कोणतं मंत्रिपद येणार कोणाला हे आपल्यालाही माहिती नव्हतं <clears throat> आणि ते आपल्याला माहिती झालं आहे. त्यामुळे सर्व जे काही मंत्रिमंडळ असेल यांना सर्वांना हे आपले कामगार मंत्री महोदय यांनासुद्धा शुभेच्छा देऊया. आणि एक स्थिर सरकार येऊन हे राज्य शुभलाम सुफलाम हो आणि आपलं कामगारांचं प्रश्न जे आहे ते मार्गी लागो. आणि खास करून आमच्या सुरक्षा रक्षकांचे सुरक्षा रक्षकांचे प्रश्न मित्रांनो खूप सारे आहेत आणि ते हे मार्गी लागले पाहिजेत. एकच प्रश्न घेतोय आणि आपण सहा महिने वर्षभर एका प्रश्नासाठी जातात <clears throat> आणि वर्षानुवर्ष एक एक प्रश्न सुटत नाही. मित्रांनो, आता कामगार मंत्री महोदय जर सांगायचं झालं तर हे यांचे वडीलसुद्धा पांडुरंग फुंडकर साहेब हे खासदार आणि विधान परिषदेवरती सुद्धा होते आणि त्यांनीसुद्धा बराच काळ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. <clears throat> आकाश साहेब स्वतः थोडंसं न्यायकक्षेमधल्या सगळ्या काही गोष्टी असल्यामुळे, ॲडव्होकेट असल्यामुळे त्यांना सगळ्या काही गोष्टी आणि जाणून घेण्याकरता ते जर अति त्यांनी प्रयत्न केला, लवकर जर प्रयत्न केला तर ते लवकरात लवकर सर्व काही कामगार विभाग आणि ह्या सर्व काही गोष्टी समजून घेतील आणि लवकरच ते आपला जो काम आहे ते चालू करतील <clears throat> अशी अपेक्षा बाळगूया. आत्ता सध्या आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा सुरक्षा म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये खाकी गणवेश येतोय बाबा. आपण दोन मुद्दे जे म्हटलो होतो त्या दोन मुद्द्यामधला एक होता की बाबा रे आता हा कामगार मंत्री महोदय कोण हा निकाल आता लागलेला आहे, फायनली झाले सर्व काय. आणि आता आपला खाकी गणवेश, हा खाकी गणवेशसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येऊ आलेला आहे मित्रांनो. आणि आता नाही मुंबईमधल्या पण सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आला, रायगडमधल्या आल्या, पुण्या जिल्ह्यामधल्या सुद्धा, इतर जिल्ह्यामधलाच नसेल तर ते लवकरच त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खाकी गणवेश हा पोचेल. आता मुंबईमध्ये येऊन <clears throat> दोन दिवस झाले मित्रांनो आणि मुंबईमध्ये आल्यानंतर प्रथमतः तो जो कपडा येतो त्याच्यामधला जे गठ्ठेच्या गठ्ठे एकदम कपडा येतो सर्व काय, त्याच्यातला एखादा कोणता तर गठ्ठा ओपन करतात आणि तो लॅबसाठी पाठवला जातो. जे स्पेसिफिकेशन ठरवलेलं असतं, ज्या बैठकीमध्ये जे स्पेसिफिकेशन ठरवलेलं पहिल्यापासून आहे ते त्याच्यानुसारच तो कपडा असा असणं जरुरीचं आहे. त्याकरता ते लॅबमध्ये पाठवला जातो आणि ते लॅबमध्ये पाठवून आल्यानंतर परत मग जो आपले टेलर नियुक्त केला असेल त्याला तो कपडा दिला जाईल आणि लवकरात लवकर शिवून येतात. आता प्रश्न क मित्रांनो म्हणाल की तुम्ही लवकरात लवकर म्हणजे काय साहेब, सांगा ना लवकर आम्हाला, ते आर्टिकल्स काय आहे, ते लोबो काय आहे, काय तर सांगा की तुम्ही. आम्ही मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळ जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत कोणीच काय सांगणार नाही मित्रांनो. माझ्यासारखे असंख्य जे काय असतील कामगार प्रतिनिधी त्यांनासुद्धा माहिती आहे, परंतु शासनाचं काहीतरी प्रोटोकॉल्स आहेत सगळ्या काही गोष्टी, त्या कोणी सांगाव्यात का तर ते त्यांनीच सांगाव्यात. अध्यक्ष साहेबांना तो अधिकार आहे आणि ते लवकरच आपल्या समक्ष सर्व काही गोष्टी ठेवतीलच. आता नागपूर अधिवेशन संपलेलं आहे, मुंबईमध्ये सर्व मंत्रिमंडळ आता ज्या त्या का कामकाजाला सुरुवात करतील, जे ते मंत्री कामगार मंत्रीसुद्धा आपले त्या मंत्रिमंडळाचा सर्वविस्तर आपला हा कार्यभार घेऊन चालू करतीलच. आणि त्यामध्ये मग आपला हा खाकी गणवेश आलेलाच आहे ना. मग आता खाकी गणवेश मंत्री महोदयांचा आदेशाची वाट पाहायची आहे का, तर नाही, आदेश काय वाट पाहायची आवश्यकता नाही आहे. सुरक्षा रक्षक मंडळाने ते लवकरात लवकर सुरक्षा रक्षकाला गणवेश हा परिधान करण्यासाठी द्यायचा मित्रांनो. जसं काही वरून आदेश आलेला आहे की बाबा निळी टोपी असले पाहिजे, म्हणजे बृहन्मुंबई महापालिकेमधले जे सुरक्षा रक्षक खाकी गणवेश परिधान करतात तसाच खाकी पनवे गणवेश हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना देण्यात यावा. त्यासाठी काय आहे की बाबा निळी टोपी असावा, काळा बेल्ट असावा आणि काळा शूज असावा असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्या पत्रानुसारच त्या अनुषंगाने सुरक्षा रक्षक मंडळ त्याची अंमलबजावणी करेल आणि आर्टिकल्स आणि ते त्याप्रमाणे सर्व काही गोष्टी असतील. त्यामुळे प्रथमतः त्या सगळ्या काही गोष्टी जशा त्या पत्राचा आशय घेऊन सुरक्षा रक्षक मंडळ हे नोटिफिकेशन आपल्या सर्व आस्थापनांना पाठवेलच. खास करून मुंबईमधले सुरक्षा रक्षक मंडळ हे कधी पाठवते ह्याची वाट पाहतायत आणि लवकरच तो दिवस येईल मित्रांनो, अपेक्षा करूया. कारण सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यामध्ये काय अधिकारी म्हणतायत की आपल्याला हा एका महिन्यामध्ये हे जमणार नाही किंवा होणार नाही आहे किंवा जो काही टेलर असेल तो कपडे शिवून आपल्याला देणार नाही. <clears throat> आणि पुढे मागे सगळ्या काही गोष्टी होतील. संपूर्णतः सगळ्यांचे शिवून झाल्यानंतरच एकाच वेळेस सगळ्यांनी त्याचा वापर करण्यात यावा. तर एक अधिकारी वर्ग असा म्हणतोय की नाही, काय हरकत नाही, आपण सव्वीस जानेवारी आहे, चांगला दिवस आहे, संविधान दिवस पण आहे तो आणि सर्वच काही गोष्टी जुळून येत आहेत आणि सव्वीस जानेवारीपासून आपल्याला तो सुरक्षा रक्षकांना परिधान करण्यास परवानगी द्यावी असा सुद्धा विचार आहे. तो मित्रांनो, ह्या दोन विचाराचे दोन <laughs> वेगवेगळे आता हे समोर समोर आहेत. आता पाहूया की अध्यक्ष त्याच्यावरती काय निर्णय घेतात. नाही तर मग कामगार मंत्री महोदय आहेच, आता आपण लवकरात लवकर कामगार मंत्री महोदयांना भेटूया, कारण हे बुलढाणा जिल्ह्यामधले आहेत आणि खामगाव मतदारसंघामधले हे विधानसभेवरती निवडून आलेले हे आमदार आणि हे आता कामगार मंत्री महोदय. आता आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी यांच्याकडे जावं लागणार आहेत. प्रश्न भरपूरसे आहेत आणि दोन हजार पंचवीसमध्ये आता जानेवारी येतोय मित्रांनो, अवघ्या एका हप्त्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये येतोय. त्यावेळेस आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून गेल्या वर्षी जो एक एक विषय घेतला होता त्यातला एक विषय मार्गी लागला, आता एक दुसरा विषय, आणखीन एक दोन विषय जे आहेत ते वर्षभरामध्ये मार्गी लागले पाहिजेत आणि त्याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आता आपली टीम चांगली सर्वांची झालेली आहे, टीम जी आहे ते आपली सर्व जमलेले आहेत, सर्व कामगार प्रतिनिधी सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने काम करतायत आणि जोशाने आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन काम केलं पाहिजे. कामगार मंत्री महोदयांकडे जो प्रश्न आहे ते आपले एक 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 प्रश्न आपण त्यांच्यापर्यंत घेऊन गेलं पाहिजे. त्या प्रश्नाचं निरासन आणि सगळ्या काही गोष्टी ते लवकरात लवकर करतील अशी अपेक्षा बाळगूया मित्रांनो. अधिकचा आपला वेळ काही घेत नाही आहे. आनंद आहे की आपला सुरक्षा रक्षक मंडळामध्ये खाकी गणवेश आपल्याला आलेला आहे आणि तो आता शिवण्यासाठी टेलरकडे लवकरच जाईल. त्याचं स्पेसिफिकेशन जे आहे ते ठरल्याप्रमाणे आता ते लॅबमधून येईलच आणि लवकरात लवकर त्यांना शिवून आणि लवकरात लवकर आपल्याला मिळावा ही अपेक्षा आहे. मित्रांनो, जास्त अधिकचा वेळ न घेता पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन काही गोष्टी मला ठेवायच्या आहेत. बऱ्याचशाच काही गोष्टी पाठीमागे राहिलेल्या आहेत, त्याही घ्यायच्या आहेत. काही सुरक्षा रक्षक आपले असतात की साहेब आज बोर्ड चालू आहे का, याकरता सुद्धा फोन करतात. <laughs> साहेब आज बोर्ड चालू आहे का. आता आपला चॅनल ह्याच्यासाठीच ओपन केलेला आहे, म्हणून तो चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करत चला आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबत चला, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन यूट्यूबमध्ये येईल आणि तुम तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तुमच्या माहितीकरता संपूर्णतः माहिती मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून ठेवत असतो. आवश्यकता नाही कुणालाही विचारायची, संपूर्णतः माहिती. आता ते चाळीस रुपये कट का होत होते त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिली.
तो आम्हाला त्या स सुरक्षा रक्षक मंडळामधून मेसेज येतो की तुमचे दोन ड्रेस कंप्लेंट झालेले आहेत. त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे मित्रांनो, तो सुद्धा व्हिडिओ आहे, ते सुद्धा व्हिडिओ पहा मित्रांनो. ते पाहिलं पाहिजे ना. पाठीमाग आपल्या चॅनलमध्ये जाऊन एखादे खालचे व्हिडिओ एक दोन पाहिले पाहिजेत की काय विषयाचे ते व्हिडिओ आहेत. आपल्याला नाही पाहता आलं तर एक दोन दिवसांनी नंतर पाहत चला, पण व्हिडिओ पाहत चला आणि सर्वांना तो पोचवत चला. तो संदेश असतो. इतर काही मेसेजेस असतात बघा, जपाजप ते मेसेज इकडे तिकडे व्हायरल होतात आणि त्या मेसेज संदर्भात ज्याने पाठवलं त्याला विचारलं तर तो म्हणतो मला काय माहिती नाही, त्यानं पाठवलं. म्हणजे असं सगळ्या काही गोष्टी असतात, फॉरवर्ड फक्त करत राहतात. तर मित्रांनो असं न करता आपण पहिली माहिती समजून घ्या आणि संपूर्णतः व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत ऐका. पहिल्यापासून शेवटपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, ऐकला तर तुम्हाला नक्कीच समजेल की बाबा रे या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे का, आणि नंतर मग तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स लिहित चला. मित्रांनो व्हिडिओ फक्त तुम्ही थोडाच पाहताना लगेच त्याच्यावरती कमेंट्स किंवा लगेच फोन पण करत असता. संपूर्णतः व्हिडिओ तर पहा त्याच्यामध्ये काय आहे, आणि फोन न करता मेसेजेस करत चला. फोन न करता मेसेजेस करत चला म्हणजे तुम्हाला मला त्या मेसेजचं उत्तर देता येईल. नाही उत्तर दिलं, नाही हे झालं तर परत एक वेळ तुम्ही तो प्रश्न मांडू शकता, त्याचं उत्तर हे तुम्हाला नक्कीच मित्रांनो मिळत जाईल. चला मित्रांनो अधिकचा वेळ आपला नाही घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.